नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरती दुसरा टप्पा पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठी ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता देण्यात आली. दुसरा टप्पा शिक्षक भरती केली जाणार आहे की किंवा नाही या परिपत्रकमध्ये आपल्याला बघायचं आहे. हे पत्र दिनांक 14 जानेवारी 2025ला करण्यात आले. पवित्र पोर्टलद्वारे ही नोटीस देण्यात आले. या नोटीसमध्ये शिक्षक भरती दुसरा टप्पा भरले जाणार आहे किंवा नाही हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. हे शिक्षक भरतीचं परिपत्रक आहे. पवित्र पोर्टल शिक्षक भरतीसाठी भरतीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता देण्यात आले. तर दुसऱ्या टप्प्यासाठी मान्यता देण्यात आली आहे किंवा नाही हे आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण सुरुवातीमध्ये प्रस्तावना बघू, नंतर शासन निर्णय काय देण्यात आले दुसऱ्या टप्प्यासाठी हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे. तर या ठिकाणी बघा, प्रस्तावना आहे. संदर्भ क्रमांक 2 येथील शासन पत्रान्वये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीबाबतच्या ऑनलाईन कामासाठी किमान 1 वर्ष कालावधीसाठी निविदा मागवून संस्थेची निवड करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्यानुसार आयुक्त शिक्षण व यांचे कार्यालय संदर्भ क्रमांक 3 अन्वये सदर कामासाठी या सर्वाधिक गुण प्राप्त करणाऱ्या संस्थेची निवड करण्यात आली असून या संस्थेची करार करण्यास मान्यता देण्याबाबत तसेच संस्थेने नोंदवलेल्या दर रुपये 74.34 लक्ष इतक्या खर्चाचा मान्यता देण्याबाबत प्रस्तावना शासनास सादर केला होता. पदभरतीची तातडी नसल्याने आयुक्त शिक्षण कार्यालय या संस्थेशी 1 वर्ष कालावधीचे करार केला व कामकाजास सुरुवात केली. या रकमेस पोर्टलचे विकसन निर्मितीबद्दल कार्यान्वित देखभाल मदत कक्ष, परवाना शुल्क इतर सर्व बाबीचा समावेश होतो. दरम्यान कालावधीत या दोन संस्थांमध्ये हा करार करण्यात आला व अजून 2024 पासून पवित्र पोर्टलचे सर्व ऑनलाईन कामकाज मनुष्यबळासह या संस्थेकडे हस्तांतरित करण्यात आले आहे. पदभरतीचे एकूण कामकाजाच्या 20% कामकाज या संस्थेने तर उर्वरित 80% कामकाज या कंपनीने पूर्ण केले आहे. या कंपनीने त्यांनी केलेल्या कामापोटी रुपये 18,58,500 इतक्या रकमेची देयक आयुक्त शिक्षण कार्यालयास सादर केली आहे. उर्वरित रक्कम 55,75,500 इतक्या रकमेची देयक यांच्याकडून सादर होणे अपेक्षित आहे. कंपनीने पहिल्या टप्प्यातील भरतीचे काम अचूकपणे, वेळेवर, कोणत्याही तांत्रिक अडचणीशिवाय पूर्ण केल्यामुळे पहिल्या टप्प्यात 19,998 इतक्या उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस करता आली. पहिल्या टप्प्यातील कामाच्या अनुषंगाने कंपनीने केलेले काम, कंपनीशी झालेले करारनामा व यासाठी झालेला खर्च यास कार्यान्वित प्रशासकीय मान्यता देण्यात आवश्यक असल्याने शासनाच्या निदर्शनात आले आहे. तर बघा, दुसरे जे सुरुवातीमध्ये पहिला टप्पा शिक्षक भरती केले गेले त्याच्यानुसार ते खर्च किती आला आणि कोणत्या कंपनीला देण्यात आलं होतं, तर ॲथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला देण्यात आलं होतं. त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केले म्हणून त्यांचं शासन विचाराधीन केले आहे की या कंपनीने चांगल्या पद्धतीने भरती केली आहे, कुठेही फ्रॉड झाला नाही, त्याच्यामुळे या कंपनीला प्रशासकीय मान्यता देण्यात यावी असे निर्देशनात आले आहे. पहिल्या टप्प्यातील पदभरतीनंतरही शिक्षक संवर्गातील मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेल्या जागा विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 4 अन्वये शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबवण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलंय, चौथा क्रमांक अन्वये शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबवण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. तर बघा, दुसरा टप्पा शिक्षक भरती सुद्धा केली जाणार आहेत. यासाठी विविध शिक्षक संघटना व लोकप्रतिनिधी यांचे मार्फत सातत्याने विचारणा होत आहे. त्यामुळे पदभरतीची तातडी नसल्याने व पहिल्या टप्प्यातील तलसीमा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने उत्कृष्टरित्या पार पाडलेल्या कामकाजात विचारात घेऊन याच कंपनीस एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबत प्रस्तावना संदर्भ क्रमांक 5 9 शासनाने सादर केला आहे. तर बघा, या कंपनीने चांगल्या पद्धतीने पहिली भरती केली होती शिक्षक भरती. आता दुसरा टप्पा याच कंपनीला देण्यात यावा असं या प्रस्तावनामध्ये म्हटलं आहे. तलसीमा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने उत्कृष्टरित्या कामकाजात विचारात घेऊन या कंपनीस एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबत प्रस्तावना देण्यात आली. आता दुसरा टप्पा शिक्षक भरती सुद्धा केली जाणार आहे. तर बघा, उपरोक्त दोन प्रस्तावावर चर्चा करून निर्णय घेण्याकरिता ई गव्हर्नन्स धोरणांतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने गठीत केलेल्या प्रकल्प अंमलबजावणी समिती बैठक क्रमांक दिनांक 26/12/2024 रोजी संपन्न झाली. सदर बैठकीत या दोन्ही प्रस्तावावर सविस्तर चर्चा करण्यात येऊन त्यास मान्यता देण्याबाबत निर्णय एकमताने घेण्यात आला. प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या निर्णयाच्या अनुषंगाने प्रस्तावांतर्गत कामकाजासाठी प्रशासकीय मान्यतेचे आदेश निर्गमित करण्याबाबत प्रस्तावना शासनाने विचाराधीन होती. बघा मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. दुसरा टप्पा पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती केली जाणार आहेत. हा पत्र मान्यता देण्यात आले आणि कोणत्या कंपनीने चांगल्या रीतीने ही भरती केली होती त्या कंपनीचं नावसुद्धा देण्यात आले आणि त्याच कंपनीला हे पुन्हा दिले जाणार आहे दुसरा टप्पा. तर बघा, शासन निर्णय काय आहे, तर हा शासन निर्णय इम्पॉर्टंट असतो. तर बघा, ही प्रस्तावनामध्ये आपण माहिती पाहिली कोणत्या कंपनीने शिक्षक भरती पहिला टप्पा घेण्यात आला होता. आता दुसरा टप्पासुद्धा कोणत्या कंपनीला देण्यात येणार आहे. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्याच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या ऑनलाईन कामकाजाच्या अनुषंगाने खालील बाबींना कार्यरत प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर कोणत्या कोणत्या कंपनीला म्हणजे मान्यता देण्यात येत आहे? तर बघा, अ ॲथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेचे आयुक्त शिक्षण कार्यालयाने एक वर्ष कालावधीत केलेला करार. दुसरा आहे ब ॲथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेने पूर्ण केलेल्या 20% कामकाजाच्या अनुषंगाने 18 58 501 रुपये 18,58,500 फक्त इतका खर्च करण्यात आला होता. आणि तिसरा आहे क तलसीमा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेने पूर्ण केलेल्या 80% कामकाजाच्या अनुषंगाने 55 75 501 रुपये 75 प 55,75,500 इतके खर्च करण्यात आलं होते या कंपनीला. आता दुसऱ्या टप्प्यासाठी याच कंपनीला पुन्हा मान्यता देण्यात आली. तर या ठिकाणी बघा, दुसरा मुद्दा आहे, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या ऑनलाईन कामकाजासाठी तलसीमा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेस एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या खालील कालावधीसाठी मुदतवाढ देण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर कोणत्या कंपनीला मान्यता देण्यात आहे? तलसीमा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला मान्यता देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे यासाठी खर्च किती येणार आहे? 58 84 120 अक्षर रुपये 58,84,100 एक एक 120 फक्त यास देखील मान्यता प्रदान करण्यात येत आहे. या मान्यतेच्या अनुषंगाने आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सदर संस्थेची उपरोक्त कालावधीच्या करारनामा करावा. यात देखभाल, परवाना शुल्क, मुदत कक्ष आवश्यकतेनुसार करवाचे बदल या बाबीचे व इतर सर्व अनुषंगिक बाबीचा समावेश असेल याची दक्षता घ्यावी. बघा मित्रांनो, व्हिडिओ मी स्पीडमध्ये का घेत आहे? कारण व्हिडिओ जास्त लाँग होईल, त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ स्पीडमध्ये घेत आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 03 या प्रत्यय झालेल्या व होणारा खर्च मागणी क्रमांक E 22202 सर्वसाधारण शिक्षण 80 सर्वसाधारण पंचवार्षिक योजनेअंतर्गत योजना 2.51 ई गव्हर्नन्स कार्यक्रम 2 22 2.
या पद्धतीने दुसरा टप्पा केला जाणार आहे. आता हा GR तुम्हाला डाउनलोड करायचं तर असेल तर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा GR download करू शकता. शिक्षक भरती ही पवित्र पोर्टलवरती पहिल्या टप्प्याची भरती करण्यात आले आणि आता दुसऱ्या टप्प्याचे सुद्धा मान्यता देण्यात आली आणि कोणत्या कंपनीला पुन्हा त्याच कंपनीला ही मान्यता देण्यात आली आणि प्रस्तावना अंतर्गत कामकाजाच्या अनुषंगाने सादर करण्यात आलेले व येणाऱ्या देयकाची छाननी करून त्यास मान्यता देण्यासाठी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे सक्षम प्राधिकारी असतील अशी देयक मान्यतेसाठी शासनास सादर करण्यात येऊ नयेत. 5. सदर शासन निर्णय संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये शालेय शिक्षण व क्रीडा विभागांतर्गत गठीत करण्यात आलेल्या प्रकल्प अंमलबजावणी समितीस प्रदान करण्यात आलेल्या अधिकारानुसार व संदर्भ क्रमांक 6 नव्हे सदर समितीने घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर हे परिपत्रक आपण कसलं पाहिलं की शिक्षक भरतीचा दुसरा टप्पासुद्धा मान्यता देण्यात आली या परिपत्रकमध्ये पाहिलं आपण. आणि याच पद्धतीने कोणत्या कंपनीने घेतलं होतं, तलसीमा या कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने घेतलं होतं, त्याच कंपनीला पुन्हा त्यांनी मान्यता दिली आणि दुसरा टप्पासुद्धा शिक्षक भरती केली जाणार आहे. आता लवकरात लवकर तुम्हाला अपडेट मिळणार आहे शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्याचं, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जसं अपडेट मिळेल लगेच मी तुम्हाला याच चॅनलवरती लगेच तुम्हाला अपडेट देईल, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हा GR तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर कोणत्या वेबसाईटवरती जायचं, www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा GR पूर्ण डाउनलोड करू शकता आणि व्यवस्थित रीड करू शकता. तुषार वसंत महाजन, उपसचिव महाराष्ट्र राज्य यांचं हे डिजिटल सिग्नेचर आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असेल तर पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. वेळोवेळी शिक्षक भरतीबद्दल किंवा कुठल्याही क्षेत्राबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर वेळोवेळी मी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.